तर मंडळी आपला हुड दुपारी बांधून झालाय आणि लगेचच आम्ही आता रात्रीचं त्या हुडला कलर मारून घेतोय. तर कलर मारण्यासाठी आता आम्ही अंगणामध्ये गाडी आपली, तर पहिला लाईटीचा बंदोबस्त करतोय. तर बल्ब वगैरे लावूया पहिला आपण, नंतर कलरला सुरुवात करूया. थोडाफार मी अगोदर मारून घेतला होता, आल्या आल्या थोडासा उजेड होता. तर तर आज फायनल करायचा प्लॅन चाललाय आमचा. तर बघू कलरचं काम आज फायनल होतंय काय ते तुम्हाला दिसेल आपल्या व्हिडिओमध्ये. चला लगेचच काम सुरू करूया. एकदा उडलाय मी, पवार एकदम जोरात काम करताय.
कोणती आहे तिथे झापण
कोयती कुठं आहे?
काय
फुल नाईटचं काम चाललंय मित्रांनो. गाडीच्या कलरला हुड मार, आपलं सॉरी हुडाला कलर मारतोय. तर लाईटीचा बंदोबस्त. लाईट पेटेल ना आपली शंभर टक्के?
टाक फेकतो.
हा शंभर टक्के लाईट पेटेल ना आपली? आई शपथ, याने वाट लावली नाही बघ. अरे काय ऊ सोडा इकडं. तोंडातली थुकी पण टाकल्या ना. अहो पूर्ण ती जॉईंट आहे.
जॉईनर ना पाईप नुसता निघायला पाहिजे. पाईप का नाही निघत?
हा हलव हलवायला लागणार ना गाडी.
का का
हा हे हला याच्या बाजूने.
घातलं काय?
<laughs>
तेच मी बोलतोय, पाईप निघायला पाहिजे ना.
गाठ असेल गाठ मधी.
नाही नाही घाट ते घाट नसेल.
पवार कामात फोन नाही घ्यायचा आपल्याला, आपण करूया आधी काम आपलं. अरे बघा मंडळी, इकडचा कलर झालाय बहुतेक.
हॅलो.
आता आतली साईड आम्ही मारून घेतोय. फुल नाईट वर्क. इकडे काय लाईटीचा बंदोबस्त होत नाही, दोघे दोघे झुजतात. आम्हाला याच्यावरती मध्ये बल्ब सोडायचा आहे, म्हणजे आम्हाला प्रॉपर उजेड मिळेल.
बरोबर आहे.
या साईडचं पण आत्ताच झालं.
तसंच नाही बरोबर आहे.
तशीच आज आम्हाला जेवणासाठी मेजवानी आलूवडी आहे. तिचं हे मसाला मिश्रण काहीतरी बनवते, बघूया आता कशी बनवते. आमची मैत्रीण आले मुंबईमधून. आणि इकडं काय उमे सुकट बटाट्याचं कालवण आहे. रोज सुकट बटाटा घाल आम्हाला, दुसरं काय घालू नको. बघतो आता आज आम्ही जो जोर मारायचं ठरवलंय. अजून काय बल्ब पेटलंय नाही आमचं. डोक्याचं बल्बच पेटाय नाही तर बल्ब काय पेटेल. कुठली वायर घेतली अण्णा?
थोडी पुढे घातलं ना.
हा हा पोलापर्यंत नाही बा, कुठनं काढलं?
पप्पा वाड्यातून आणले हो?
कुठं जॉईंडर नाही ना? जॉईंडर बघायचं जॉईंडर.
डायरेक्ट गाडीतच सोडूया की गाडीवरती?
चिकटपट्टी बघतो
तुम्ही पण इलेक्ट्रिशियन केलं वाटतं. हा,
जाम चिकटपट्टी लाव.
छोटे मोठे कामं करतो आता.
ही वायरी जरा कापतास, तिथं काप, कटिंग कर.
वायर कटिंगसाठी आम्ही डायरेक्ट कोयती घेतले हो, कट्टर बिटर नाही आम्हाला चालत. इलेक्ट्रिशियन परमनंट रिटायरमेंट. कोयतीने सर्वांनाच नाही वाय- वायर काढायला येत.
जो तिथं बांध जो आतमध्ये जा जा. बांध.
तर आता आमची वायरिंग झालेली आहे मित्रांनो. बघूया बल बल्ब पेटलाय काय आता.
इथं बांध समोर. नको नको, इथं वरती बांध रे.
तुम्ही तुम्हीच चढा पप्पा, त्यांचा हात कलरचा आहे, तुम्हीच चढा.
जरा लांब शर्ट करायला तिथे
काम फिट,
इकडे हवा उजेड.
फुल उजेड आलेला आहे आता. आता ते काम करायला मजा येईल. बल्ब आपण त्या साईडला फिरवा पाहिजे का? लाईटीचा जुगाड झाला आमचा.
हे धुरी कधी येते आपापला काय समजत नाही.
मच्छर चावतंय.
हा, जाम चालतो.
हे काय इथं पप्पाने बनवली नाही पण ते धूर काय येत नाही. पवार जरा निकार आणा हो मम्मीकडून, मच्छर चावायला लागले आहे त्यांना.
आतमध्ये घेऊनच चला ते चुलीजवळ. पेंटिंगचं काम कसं, फिनिशिंग कशी वाटते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. ते पण बल्बाचा जुगाड करून आम्ही ना रात्रीचं काम चालू केलं आहे आणि आमच्या पवारांनी पण खूप मेहनत घेतली. तर आता त्यांना थोडा रेस्ट दिला आणि आंबेसाहेब आमच्या त्यांनी घेतलं. इकडची साईड राहिली आतमधली, बाहेरची दोन्ही साईड झाले आणि वरची राहिली. बघूया आज किती होतंय, राहिलेलं मग उद्या करू आम्ही. परत एक सोय केली आपण, जरा उंची जास्त आहे होडपेक्षा, त्यामुळे खुर्चीचा जुगाड केला आहे. खुर्चीमध्ये बसून जरा कम्फर्टेबल मारायला येईल, त्यामुळे आपण त्यांना खुर्ची दिले. खुर्चीत जमतंय ना बरोबर?
थोडा.
तर आता खुर्चीमध्ये बसून काम चालू केलं आहे. इकडे धुरी स्पेशल आलेली आहे निकारे.
तर काय गोंटा असला तर दे रे इथे. समजा इथे दे गोंटा.
हां, धूपचा वास कसा काय आला? धूप टाकलं? धूप टाकली नाही,
गोंटा असला तर दे.
गोंटा पाहिजे. आता धुरी झाली हा अण्णा, शंभर टक्के मच्छर गायब. इकडे आज जेवणासाठी आळूवडी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बनते. ते दोन रोल इकडे राहिलेत आणि अर्धे इकडे बॉईल करायला ठेवलेत. तर याला अजून पंधरा वीस मिनिटं लागतील मला वाटतं. हे बघा, जेवणामध्ये आज आळूवडी स्पेशल आहे आमच्या. तर मित्रांनो कलर संपला होता आमचा, तो आता परत आम्ही याच्यामध्ये टाकलाय. फडका तिथेच होता हो, कुठेतरी ठेवला वाटतं, माझ्या लक्षात नाही. फुल बम बम बोले असं धुवा झालेला आहे. अशी धुरी मगासपासून पाहिजे होती का हो? तर बहुतेक कलर झालेला आहे मित्रांनो. आता हा आम्ही वरची साईड मारायला असं घोड्याचा बंदोबस्त केला आहे. आमचा घोडा आहे तो आणलेला आहे. आम्ही घोडा बोलतो, तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा. तर थोडासा रेस्ट घेतो आणि आम्ही लोक पहिले जेवण करतोय. जेवण झाल्यावर मग थोडासा पेंडिंग राहिला आहे तो मारून टाकतो. बहुतेक राय झालं, ओके झालं आहे. तर चला लगेचच जेवतो आम्ही आणि परत कामाला सुरुवात करतो.
ते बसा तिथे, चटई घ्या घरात दुसरं मग.
अण्णा बसा,
तुम्ही जेवता?
चटई घेऊया ना.
मग फोटो काढता.
सुरुवात करा. तुम्ही बसा पप्पा,
तू पण बस.
मी बसते. मग मला पण आण. सो मंडळी, आता आम्ही जेवण घेतोय. जेवल्यानंतर पुढचं काम बाकी आहे ते करायचं आहे. इथे सुकटीचं कालवण, आळूवडी आणि कोबीची भाजी आहे इकडे पण.
काय का नाही खायला पावडर काय झालं?
चला मंडळी, जेवण झालंय आणि हे आपल्या कालूसाठी जेवण आहे. चले यू ये ये. डाळ भात घेतले व्हेज, त्यामुळे खायला मागत नाही. रोज त्याला कोंबडीच्या पायाची सवय लागली. खा लवकर, खा लवकर. अरे जाऊ दे, खायला नंतर. सो मित्रांनो, जेवण खाऊन झालंय आमचं आणि परत कामाला सुरुवात केली आहे. जेवलात पोट भरून ना?
हम्म, जेवलो जेवलो.
हां, कमी जेवलात. बॅटरीची गरज आहे ना?
नाही सध्या नाही. बॅटरी असेल तर चांगलं.
जाळे मारायचे आपल्याला की रॉड मारताय पहिला?
रॉड मारून घेऊ.
चालेल. तिकडे धुरीचा आवाज येतोय फक्त, धुरी काय येत नाही वर आहे. धुरी करा बाप्पा, जोरात चावते इकडं. तर आता थोडंसं हार्डवर्क आहे मित्रांनो, कारण ह्या जाळीला ब्रश बरोबर बसत नाही, त्यामुळे ते कपड्याने आम्ही आता मारतोय. हे बघा, कपड्याने मारतात, फिनिशिंग ब्रशने काय बसत नाही, कारण ते एकदम छोटे छोटे रॉड आहेत त्यामुळे.
सो मंडळी, काम आज आमचं फायनल झालं आहे, म्हणजे थोडंसं राहिलं आहे. तर अशा प्रकारे आमचा कलर मारून झालेला आहे आणि जे उर्वरित काम आहे ते मी थोडंसं फार कुठे बॉर्डर वगैरे फिनिशिंग असेल ते मी उद्या करणार आहे. तर आजचं काम तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पण मी इथेच थांबवतो आहे. तर कलरचं काम फायनली झालेलं आहे, हे बघा.